उद्या 19 तारखेला गुरुवारी बुलढाणा येथे शारदा विद्यालय याच्या प्रांगणामध्ये आपण महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. या कार्यक्रमाकरिता आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री, तसेच महिला बाल विकास विभागाचे मंत्री महोदया, आपल्या जिल्ह्यातील दोन्ही केंद्रीय राज्यमंत्री महोदय हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाकरिता आपण मोठ्या संख्येने सर्व महिला भगिनींनी उपस्थित राहावे असे मी सर्वांना आवाहन करत आहे. आणि या कार्यक्रमाचे जे काही नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग म्हणजे आपण काही बसेसची देखील व्यवस्था केली आहे. त्या बसेसचा लाभ देखील आपल्या विशेषतः भगिनींनी घ्यावा याच्याकरिता आपले जे काही <clears throat> तालुका समन्वयक म्हणून तहसीलदार, CDPO, BMM, CRP, CC, महिला बचत गटाचे यांच्यावरती आपण ती जबाबदारी ती सोपवलेली आहे. तर आपण जरूर या कार्यक्रमाला उपस्थित राहावं.